मित्रांनो, आपल्याला भाऊ भेटले, पैदल म्हणजे पदयात्रा, संपूर्ण भारत यात्रा करताय आणि त्याला निघून एक महिना झाला कमी जास्त. तो भाई, कैसे मन में आया ये करना है?
ये मेरा भी दिल में ख्याल मतलब पहले से ही रखना है।
हम दोनों पागलों के बारे में क्या कहना चाहोगे? <laughs>
ऐसा पागल तो मतलब अभी हर कोई नहीं होता.
हर कोई नहीं होता. हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, datta MH28 या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, मी दत्तापूरकर, मी करत आहे all India cycle ride. आणि आतापर्यंत मी 8 स्टेट आणि एक देश Nepal हे सगळं कवर करून आलो. आणि मित्रांनो, खरं अतिशय आनंद होते सांगताना, एक अति वेगळी खुशी सांगताना तुम्हाला. खरंच एवढे दिवस झाले मी फिरून आलो कमी जास्त, आता 100-110 दिवस झाले कमी जास्त मला, म्हणजे समजू शकता तुम्ही किती दिवस झाले. तर चला आता बाहेरचा नजारा दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता बाहेरचा नजारा, पेट्रोल पंपवर थांबला आपण. आणि मित्रांनो, पेट्रोल पंप सगळे सेफ आणि आपल्याला भेटतातच पेट्रोल पंप रस्त्यानं, कारण की मेन हायवेन चाललो, हॉटेल कमी पेट्रोल पंप जास्त. जाऊ द्या, काही विषय नाही. पुढे गेल्यावर जंगलात पण थांबायचं काम पडेल, होऊ शकते अदा कदाचित. चला पटापट आवरतो आता 10 मिनिटात आणि भेटतो तुम्हाला. ओके. तर मित्रांनो, आपलं सगळं सगळं गबाळ आवरलं आपण. आता बघू शकता सगळं अडी पडेल आहे. एका मिनिटात उचलून हे आपल्या सायकलवरती ठेवतो. 2 मिनिटं थांबा फक्त आणि फक्त. तर मित्रांनो, इथून पेट्रोल पंपावर निघलो, थोडं एक काहीतरी 2 ते 3 किलोमीटर समोर आलो. एक सिटी आहे, त्या सिटीच्या आतमधून आलो, बाहेरून न जाता, कारण की बाहेरून जास्त किलोमीटरचा हे फेरा पडत होता म्हणून. चला आता इथे इडली खातो आणि मग जाऊ समोर, थोडं बसतो आरामात रिलॅक्समध्ये. आज जास्त किलोमीटर नाही काढायचं, आज थोडं काम आहे तेवढं आटप्याचं, मग बघ काय आहे ते. तर मित्रांनो, पहिले एक प्लेट इडली खाल्ली, आता एक प्लेट डोसा घेतला. म्हणलं चला पहिले खाऊन घेऊ, खाल्ल्यानंतर थोडं दिमाग तेज चालते म्हणून पहिले खाऊन घेतो, मग पाहू काय. निवांत आज जास्त किलोमीटर नाही काढत, आज मी आरामात चाललो. चला खाऊन घेतो आता मस्त डोसा.
तुम्हाला भेटत आहे मी कमी जास्त आता 3 घंटेच्या नंतर. आणि एक नोलोरे म्हणून गाव आहे, त्या नोलोरे गाव नाही म्हणलं जाणार, सिटी आहे नोलोरे मोठी, त्या सिटीमध्ये आहे सध्या मी. तर या साईडला आपल्या ते सिटी आहे बाजूच्या, आणि त्या सिटीमध्ये आपण आता सध्या आहे. तर त्या सिटीच्या बाहेर निघता निघता कमी जास्त 1 ते 1.5 घंटा लागून जाईल. खूप मोठी सिटी आहे मित्रांनो. तर चला त्या सिटीच्या बाहेर निघून भेटतो आता तुम्हाला. लय डेंजर सिटी आहे या सिटीमधला रस्ता एवढा खराब आहे ना, खूप रस्ता खराब आहे, बघू शकता समोर. हे बघा साईडनं रस्त्याचं काम चालू आहे, हा रस्ता खूप खराब ते टाकला इथे. चला आता ती इथून कमी जास्त तिरुपती बालाजी एक राहिलं 120 ते 130 किलोमीटर. ते खालचं गाव आहे तिरुपती, त्या गावाचं नाव येते. आणि तिरुपती बालाजी ते मंदिर आहे, ते वर आहे, म्हणजे तिथून काहीतरी येईन 20 ते 30 किलोमीटर. तर त्या मंदिरावर जायसाठी म्हणजे पुरा पहाडी इलाका आहे तो, तर तिथं जायला खूप वेळ लागून जाईल. तर आज बघू कुठपर्यंत जातो आपण, आणि उद्या पर मला नाही वाटत उद्या जाणं होईल म्हणून, पण बघावं लागेल काय होते. तर चला आता जाऊया. आपल्याला भाऊ भेटले पैदल, म्हणजे पदयात्रा, संपूर्ण भारत यात्रा करताय आणि त्याला निघून 1 महिना झाला कमी जास्त. तो भाई कैसे मन में आया ये करना है?
ये मेरा भी दिल में ख्याल, मतलब पहले से ही एडवेंचर के बारे में मेरा भी दिमाग में।
भारत भ्रमण.
हाँ, भारत भ्रमण, मतलब मैं थोड़ा स्टोरी सब सुनता था और एडवेंचर स्टोरी,
हाँ हाँ, एडवेंचर,
उससे भी थोड़ा बहुत मैं इंस्पायर हुआ हूँ।
हाँ
और मैं पर्सनली भी थोड़ा बहुत खुद से भी इंस्पायर हुआ हूँ। मतलब इंडिया को देखना है।
पूरा इंडिया देखना है.
हाँ, मतलब हमारा इंडिया को देखना है।
हम दोनों पागलों के बारे में क्या कहना चाहोगे? <laughs> हर हर कोई नहीं होता
ऐसा पागल तो मतलब हर अभी हर कोई नहीं होता, मतलब <laughs> ये
भाई. मैं साइकिल पे घूम रहा हूँ ऑल इंडिया भ्रमण, और मैं टेम्पल विजिट कर रहा हूँ भाई का. मतलब आप टेम्पल विजिट कर रहे हो, बस इंडिया घूमना है,
मतलब इंडिया भी जाते जाते जो भी मिले सब विजिट एक्सप्लोर करते हैं।
विजिट एक्सप्लोर करके जाना है.
हाँ,
तर भावांनो खरं सांगतोय का, <laughs> नेक्स्ट लेवल दिमाग लागते या गोष्टीसाठी, प्रत्येक जण नाही करू शकत खरं तर.
तो हाँ, डालते हैं।
और आप यूट्यूब पे Instagram पे वीडियो डालते हैं? कितना है Instagram पे फॉलोअर्स?
Instagram पे ज़्यादा नहीं है, अभी नया नया स्टार्ट किया है Instagram, क्योंकि वेस्ट बंगाल में Instagram यूज़ करता है लेकिन उतना फेमस नहीं है।
हाँ हाँ.
और अभी जब आंध्रा में आए हैं तो Instagram ही ज़्यादा यूज़ करते हैं हम लोग।
और फेसबुक पे कितना है?
हाँ, फेसबुक पे अभी 5 5.5 हुआ है।
7,500 हजार की लाख हजार.
हाँ, नहीं हजार। यही चल रहा है, अच्छा लग रहा है।
बस ब्लॉगिंग अच्छा लग रहा है.
मतलब सुबह उठते हैं, स्टे करने का टाइम पता नहीं कहाँ पर होगा।
हाँ हाँ, जहाँ पे होगा वहाँ पे रुक जाते.
हाँ,
बराबर है यार, बहुत सही है आपका तो.
हाँ, तो कहाँ कहाँ आप घूम के आए?
मैं अयोध्या, अयोध्या से Nepal, काठमांडू, पशुपतिनाथ, मुक्तिनाथ, पोखरा सब कुछ घूम के फिर अयोध्या आया, लखनऊ आया दोस्त के पास, फिर वहाँ से वाराणसी, फिर जगन्नाथपुरी, अभी चेन्नई, चेन्नई से आगे बालाजी टेम्पल, बालाजी से फिर रामेश्वरम, कन्याकुमारी, फिर मुंबई, फिर गोवा, गोवा से मुंबई, फिर पुणे.
हाँ हाँ। अच्छा, मैम तो अभी अभी का मेरा रूट है बालाजी जाएगा।
बालाजी.
बालाजी से तमिलनाडु, तमिलनाडु स्टेट एंट्री, उसके बाद पांडिचेरी होकर कन्याकुमारी, मतलब पूरा कोस्टल साइड से राउंड करूँगा।
हाँ.
और
भाई विकास भाऊ सुनिए, हेलो भाई भी कोस्टल एरिया से पूरे मतलब गुजरने वाले हैं भाई. कोस्टल एरिया मतलब जो जो सर्कल है ना, राउंड राउंड से.
हाँ, इंडिया का मैप मैप का जो।
हाँ हाँ हाँ, मैप, हाँ, जैसे मैं कर रहा हूँ वैसे सेम.
चलिए आगे आगे।
आगे और 2 किलोमीटर तो.
खाना खाना वाना खाया?
नहीं, खाना नहीं खाया.
खाना मैं भी नहीं किया है। वहाँ पर थोड़ा होटल अच्छा नहीं लगा क्योंकि एसी है ना, तो एसी में थोड़ा ज़्यादा चार्ज लगता है।
हाँ हाँ, बराबर बराबर.
हाँ, तो इसीलिए।
ढाबा वाबा लगा नहीं इसकी वजह से. बराबर, ठीक है भाई, आपसे मिलके तो बहुत अच्छा लगा.
हाँ हाँ, तो
तर मित्रांनो, हे बघू शकता रस्ता. भाऊनं लोकेशन पाठवलं होतं. भाऊ, तुम्ही कुठले?
बारा बारा त्रिभुवन माहिती तुम्हाला?
बारामती.
त्रिभुवन, त्रिभुवन माहिती?
त्रिभुवन काय केलंय, फक्त गेलो नाही कधी.
हा, त्रिभुवन. मला नको व्हिडिओ काढू ना.
बरं, हां, तुम्ही किती दिवस झाले इकडे?
थंड थंड ते. मला 10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले.
हो, इकडे या म्हणजे.
बापरे. हो, चालते मित्रांनो, बसतो थोडा वेळ आता. इथं सायकल लावून दिली आता. तर भाऊने कॉन्टॅक्ट केला, Instagramवर नंबर टाकला. भाऊ म्हणले जर रस्त्यानं चालले असेल चेन्नई रोडनं, तर रोडनं जात असेल तर साईडला माझं दुकान आहे, नक्की यावा. म्हणलं नक्की नक्की येतो म्हणलं. चला बसू आता थोडा वेळ. आता इथं आलो दादा इकडे दुकानावर. तर ते मेन विषय त्यांचं ट्रान्सपोर्टचं बिझनेस आहे. आपल्या अख्ख्या भारतामध्ये त्यांच्या गाड्या जास्त चालतात आणि जास्त करून आपल्या महाराष्ट्रात चालतात, भाऊचं म्हणणं आहे. तर भाऊला इकडे राहून कमी जास्त 10 वर्ष झाले. भाऊला इकडे भाषा पण येते. आता सोपी गोष्ट आहे, कारण की इकडे राहतात तर भाषा येणं काही विषय नाही. समजू शकतो मी की मेन विषय आपण ज्या भागात राहतो तिकडली भाषा आपल्याला लवकरच येते. तर चला बसू थोडा वेळ आता. ते जेवणाचं पण बनवून राहिले ते भाऊ, हे बघू शकता इकडे आता. भैया जेवण बनवत आहे का? बरं बरं, बघा. तर असा काही विषय मित्रांनो. आता वाजले 2-2:30चा टाईम झाला आणि ते बोलले की जर थांबायचं असलं बाथरूम बिथरूम सगळं इथं आहे, व्यवस्था आहे सगळी, तू इथं थांब आजच्या दिवस, मग उद्या सकाळी वाटलं निघतो. तर चालते, थांबतो मग आता, बघतो काय होते तर. होय, तर इथं थांबून कमी जास्त 2 ते 3 तास झाले आपल्याला. आणि ते दादा गेले घरी. ते म्हणले तुम्ही इथं झोपा आणि सकाळी काही विषय नाही, तुला वाटलं तेवढा तू निघला चालते. त्यांच्या ऑफिसवर येणं नाही होणार काल, असा विषय म्हणून. आणि हे बघू शकतो त्यांचं ट्रॅव्हलचं हे आहे.
मित्रांनो, यांच्या आहे ना संपूर्ण म्हणजे आपल्या जेवढ्या भारतामध्ये यांच्या गाड्या चालतात. तर खरंच यांना भेटून पण खूप बरं वाटलं मला जाताना. आणि चला आता जेवण करायला जायचं आहे. त्यांनी त्यांच्या एका माणसाला सांगून दिलं की यांना जेवण वगैरे मस्त करून आणजा, हे इथं जाते भाऊ. ते म्हणले चला आता जेवण करून येऊ. तर चला म्हटलं आता सांगू तुम्हाला पण आजची काय हे विषय आहे. तर थांबायला आम्हाला म्हणजे खूप वेळचं थांबलं होतं, गप्पा गोष्टी मारल्या, बाकी काही विषय नाही. सगळं असं बरं वाटलं, असं फॅमिलीसारखं वातावरण होतं, बाकी काही विषय तर असं थोडं बरं वाटलं की घरच्यांसोबत बसला असं वाटत होतं मेन म्हणजे. तर चला थोडा वेळ आता इथं थांबूया, जाऊन जेवण करून येऊ मस्त. थोडी भूक बी लागली आता. तर म्हणजे दुपारी पण जेवण केलं आणि आता सायंकाळी पण यांच्याचकडून जेवण आहे. चला जाऊ. तर मित्रांनो, आता जेवण करून आलो आणि मस्त जेवण झालं. आणि जे पदयात्रा करणारे भाऊ भेटले होते आपल्याला, ते आपल्या सोबतच आहेत, ते बघू शकता इथे आणून टाकलं त्यांनी, ते पण झोपलेत. तर मित्रांनो, आजचा रात्र तर आम्ही सोबत जाऊ. आणि हे त्या भाऊचं असं काहीतरी म्हणजे ऑफिस. तर मित्रांनो, खरंच एक त्यांना भेटून एक अलगच हे वाटलं, कारण की महाराष्ट्रामधला माणूस एवढ्या दूर भेटल्यावर खरंच एक अलगच मनातून खुशी होती मित्रांनो, ते शब्दांनी व्यक्त होत नाही. तर अशी काहीतरी विषय. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.